प्रासंगिक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा परीक्षा पे चर्चा हा वार्षिक कार्यक्रम परवा पार पडला देशभरातल्या शाळांमधल्या कोट्यावधी विद्यार्थी आणि शिक्षकांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला छत्रपती संभाजीनगर इथल्या सरस्वती भुवन प्रशालेत या कार्यक्रमाचं विद्यार्थ्यांसाठी थेट प्रसारण दाखवण्यात आलं या कार्यक्रमासंदर्भात शाळेतले विद्यार्थी तसंच शिक्षकांनी व्यक्त केलेल्या भावना आज प्रासंगिक या कार्यक्रमात आपण ऐकणार आहोत शाळेचे प्राचार्य व्हीडी निकुंभ यांनी या कार्यक्रमाबाबत आपलं मत या शब्दात विषद केलं प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांनी परीक्षा पे चर्चा हा जो कार्यक्रम घेतला तर यावर्षी सलग आठवं सेशन होतं आणि विशेष म्हणजे या सत्राची सुरुवात त्यांनी नेहमीप्रमाणे तालकोट्रा या ठिकाणी न करता दिल्ली येथील रोप वाटिकेमध्ये जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला सुरुवातीला यथायोग्य असं मार्गदर्शन केलं आणि या मार्गदर्शनानंतर विद्यार्थ्यांना बोलतं केलं आणि मग विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न होते त्या प्रश्नांची त्यांनी खूप चार अशा प्रकारे समाधानकारक अशी उत्तर दिलीत व विद्यार्थ्यांचं पूर्ण समाधान करण्याचा त्यांनी प्रयत्न केला माननीय प्रधानमंत्र्यांनी जे सोळा मुद्दे विद्यार्थ्यांसमोर विषद केलेत व विद्यार्थ्यांनी परीक्षेला सामोरे जाताना कोणत्याही प्रकारचा ताणतणाव घेऊ नये विद्यार्थ्यांनी टार्गेट ओरिएंटेड असावं यातून एकच जाणवलं की माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी जो संवाद साधला तर आपल्या शिकुणी प्रधानमंत्री बोलतोय अशा प्रकारचं त्यांचं बोलणं नसून प्रत्येक विद्यार्थ्याला असं वाटत होतं की आपल्या घरातले वडीलधारी व्यक्ती आपल्याला मार्गदर्शन करतायत आणि अजून एक्सपर्टचे सात सेशन होणार आहेत असं सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं एकंदरीत परीक्षा पे चर्चा हाजो हा जो या सरकारचा खंडा आहे तो विद्यार्थ्यांसाठी निश्चितच त्यांच्या जीवनामध्ये योग्य अशा प्रकारचा दिशादर्शक आहे हा अतिशय स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम आपण अनुभवला अशाच प्रकारचे याही पुढे शिक्षण झालेत तर निश्चितच विद्यार्थ्यांचं भवितव्य हे उज्ज्वल असणार आहे विज्ञान विषयाचे शिक्षक मयूर साबळे यांनी आपल्या भावना या शब्दात भाव मांडल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी जवळपास दोन हजार अठरापासून हा प्रोग्राम जे विद्यार्थी परीक्षेला सामोरे जात आहेत या विद्यार्थ्यांसाठी आयोजित करतात या वर्षीच्या पंतप्रधानांच्या थीम मध्ये बी वॉरियर नॉट वॉरियर असं विद्यार्थ्यांना एक संदेश त्यांनी दिलाय शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना या कार्यक्रमाचा प्रभाव मला असं जाणवतो की पंतप्रधानांनी विद्यार्थ्यांशी साधलेल्या या संवादामुळे निश्चितच विद्यार्थ्यांमधला ताण तणाव कमी होतोय या उपक्रमातून जे विद्यार्थी प्रत्यक्षपणे सहभागी होत नाहीत या विद्यार्थ्यांना देखील त्यांच्या मनातल्या प्रश्नांना उत्तर मिळतात असं मला या ठिकाणी वाटतं सर्वात महत्वाची बाब म्हणजे या वर्षी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमामध्ये जे एक्सपर्ट्स इन्व्हॉल्व्ह केलेले आहेत स्ट्रेस साठी तर ते खरोखरच वाखाणण्याजोगं आहे यामध्ये विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या क्षेत्रांचा -वेग -वेग विचार देखील केला आहे जसं की माइंड अँड बॉडी असेल किंवा स्पोर्ट्स असेल न्यूट्रिशन आहे मेंटल हेल्थ आहे अलीकडेच आता विद्यार्थ्यांमध्ये टेक्नॉलॉजी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे देखील अत्यंत लोकप्रिय होत असणारी बाब आहे मराठीच्या शिक्षक रुपाली पाटील यांनी या कार्यक्रमाबाबत या शब्दात माहिती दिली परीक्षा पे चर्चा हे मोदीजींनी आयोजित केलेलं दोन हजार अठरापासून सुरू असलेलं आठवं पर्व होतं या पर्वामध्ये खूप गोष्टी बघायला मिळाल्या ऐकायला मिळाल्या एक घरातला वडीलधारी व्यक्ती आपल्या नातवंडांशी असेल मुलांशी असेल ज्या प्रकारे संवाद साधते आणि त्यांची काळजी करते त्याचप्रमाणे मोदीजींनी संपूर्ण देशातील विद्यार्थ्यांशी संवाद साधला विद्यार्थ्यांच्या मनामध्ये अनेक शंका आहेत कुशंका आहेत बऱ्याच वेळा ते कोणाशी बोलू शकत नाहीत पण देशाचे पंतप्रधान आपल्याशी बोलत आहेत ही गोष्ट त्यांच्यासाठी खूप मोठी होती आणि खूप छोट्या छोट्या समस्यांपासून तर मोठ्या समस्यांपर्यंत या ठिकाणी चर्चा झाली आणि त्या चर्चांचं निदान मोदीजींनी केलेलं आहे म्हणजे यातून कुटुंब व्यवस्थेचं एक सुंदरसं चित्र ज्या मोठ्या व्यक्ती जेव्हा घरात असतात आणि त्या मार्गदर्शन करतात त्या किती आवश्यक आहे हे कळत नकळत चित्र आज प्रत्येक घरामध्ये गेलेलं आहे तर विद्यार्थ्यांशी संवाद साधताना त्यांच्या अनेक समस्या जाणून घेतल्या त्यांनी काही ट्रिक्स दिल्या पुढच्या भविष्यासाठी ते कसे प्रयत्न करू शकतात येणाऱ्या समस्यांना कसे सामोरे जाऊ शकतात अतिशय साध्या सरळ भाषेमध्ये त्यांनी हा संवाद साधला आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या संवादात आपुलकी काळजी जिव्हाळा हे सगळं जाणवत होतं त्यामुळे विद्यार्थी खूप फ्री झालेले होते आणि निश्चितच विद्यार्थ्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी खूप मोलाच्या ठरणार आहेत धन्यवाद विद्यार्थ्यांच्या शारीरिक शिक्षणाकडे लक्ष देणारे शिक्षक संजय कंटुले यांनी या कार्यक्रमाचं महत्व या शब्दात मांडलं परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमामध्ये देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांनी पालक शिक्षक आणि विद्यार्थी यांच्याशी जो संवाद साधला त्यामध्ये प्रामुख्यानं विद्यार्थ्यांच्या कलेने आणि विद्यार्थ्यांच्या आवडीनिवडीनुचा विचार पालकांनी आणि शिक्षकांनी लक्षात घेऊन त्यानुसार विद्यार्थ्यांशी संवाद साधला पाहिजे ही त्यांची भूमिका माझ्या मनाला खूप भावली मोदीजींनी इतर अनेक विषयांना हात घालतानाच मला आवडलेली अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे की लौकिक जो अभ्यास आहे त्या अभ्यासाबरोबरच खेळ आहार विहार आणि प्राणायाम यालासुद्धा तितकंच महत्त्व आपल्या जीवनामध्ये आहे विद्यार्थ्यांच्या हे त्यांनी सांगितलं त्याचबरोबर विद्यार्थ्यांनाही आपल्या आयुष्यामध्ये या गोष्टींचा निश्चितच अंतर्भाव करतील धनंजय जोशी आणि संजय परदेशी या शिक्षकांनी आपली मनोगतं या शब्दात व्यक्त केली माननीय पंतप्रधान यांनी परीक्षा पे चर्चा हे जे सत्र घेतलं ते सत्र मुलांसाठी खूपच महत्त्वाचं आणि महत्त्वपूर्ण ठरेल असं मला वाटतं खरं तर परीक्षा म्हणलं की सगळ्यांच्या मनामध्ये टेन्शन विद्यार्थी आणि पालक दोघांच्याही ताणतणावविरहित परीक्षा देणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे पण आपण ते कर्तव्य पार पाडत नाही आपण उगीच कोणत्याही गोष्टीचा टेन्शन घेतो भाऊ घेतो आणि मोदींनी जे सांगितलं की विरहित जर परीक्षा दिली तर माझ्यातलं मी शंभर टक्के मी देऊ शकतो मला स्पर्धा कोणाशीच करायची नाही आहे मला स्पर्धा ही स्वतःशी करायची आहे त्यामुळे निर्भय वातावरणामध्ये परीक्षा होणं अपेक्षित आहे हेच आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमामध्ये आपलं मत व्यक्त केलं विद्यार्थ्यांची त्यांनी अतिशय घरेलू वातावरणामध्ये चर्चा केली की जी विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये खूप काही देऊन जाण्यासारखी आहे आणि अनेक वर्षांनी पंतप्रधान विद्यार्थ्यांशी चर्चा करतात हे मला खूप भावलं त्यामुळे ही चर्चा जी झाली हे खूपच विद्यार्थ्यांना उपयुक्त ठरेल असं मला वाटतं धन्यवाद परीक्षे पे चर्चा या माननीय प्रधानमंत्रींच्या विद्यार्थ्यांसोबत झालेला संवाद हा खूपच विद्यार्थ्यांना आवडला आमच्या प्रशालेच्या सर्व विद्यार्थ्यांनी खूप मन लावून ते चर्चा मुलांसोबतची चर्चा पंतप्रधानांची ऐकली आणि परीक्षे पे चर्चेचा जो खास वैशिष्ट्य असं होतं आमच्या विद्यार्थ्यांना असं वाटलं की आमच्याशी ते गप्पा मारत आहेत चर्चा आहेत आणि त्यातल्या त्यात त्यांनी विद्यार्थ्यांची जे आवडते व्यक्तिमत्व आहेत उदाहरणार्थ सचिन तेंडुलकर त्याचं उदाहरण दिलं तर ते थे विद्यार्थ्यांना खूप भावले आणि विद्यार्थी कार्यक्रम झाल्यानंतर मी विद्यार्थ्यांशी ज्यावेळेस चर्चा केली तर विद्यार्थी खूप आनंदित होते आणि त्यांच्या मनावर काही असा तणाव आलेला होता तो खूप हलका असा वाटला शाळेतल्या विद्यार्थ्यांचा उत्साही सहभाग हे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य ठरलं विद्यार्थ्यांनी आपल्या भावना या शब्दात व्यक्त केल्या माझं नाव वैभव योगेश पाठक मी आता नववीमध्ये सरस्वती भूम प्रशालेमध्ये शिकतो मी जे पंतप्रधानांचं विद्यार्थ्यांसोबत ऐकलं त्यामध्ये पंतप्रधानांच्या सभेमध्ये विद्यार्थी थे त्यांना विचारतो की परीक्षामध्ये आपल्या डोक्यावरती जो ताण येतो तो ताण आपण कसा कमी करावा आपण आपल्याला वाटतं की आपण फेलू त्यांनी एका क्रिकेटरचं उदाहरण दिलं क्रिकेटर, क्रिकेटर बाहेरचे जे स्टेडियममध्ये माणसं असतात ते म्हणत असतात सिक्स फोर तो त्याच्याकडे लक्ष देत नाही तो त्या बॉलकडे लक्ष देतो त्याचं कॉन्सन्ट्रेशन पूर्ण बॉलकडे असतं त्यामुळे तो सिक्स फोर मारू शकतो तसं आपण इतर गोष्टींकडे न लक्ष देता फक्त आपल्या गोलकडे आपण जर का लक्ष दिलं तर आपण त्याच्यामध्ये नक्कीच सक्सेस होऊ पंतप्रधानांची सगळ्यात जास्त ही गोष्ट मला आवडली नमस्कार माझे नाव आकांक्षा पंडित देगावकर आहे मी सरस्वती भुवन प्रशाला छत्रपती संभाजीनगर या शाळेत शिकत आहे परीक्षा पर्चा श्री नरेंद्र मोदी यांनी सांगितले त्यात मला दोन गोष्टी खूप आवडल्या पहिली गोष्ट की प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात जे असते त्यांनी ते त्यांच्या मित्रमैत्रिणींना पालकांना किंवा शिक्षकांना सांगायला हवे तसेच दुसरा मुद्दा असा आहे की प्रत्येक बालक एक युनिक असतो त्यांना ज्या क्षेत्रात जायचे आहे त्या क्षेत्रात पालकांनी त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे तसेच त्यांनी आम्हाला परीक्षेचा ताण तणाव कमी करण्यासाठी जे जे सांगितलं आहे ते मला खूप आवडले मला असे वाटले की माझे आजूबाजू मला जणू सांगत आहेत धन्यवाद नमस्कार मी युवराज वायाळ सरस्वती भुवम प्रशाले आठविकामध्ये शिकतो आम्ही पंतप्रधान मोदींनी यांनी घेतलेली परीक्षा पे चर्चा याच्यात सहभाग नोंदवला तर आम्हाला ते खूप असं प्रेरणादायी वाटली ती सभा त्यांनी आम्हाला सगळं असं आमच्या मित्रांसारखं त्यांनी आम्हाला सगळं समजून सांगितलं आणि मला तर वाटतं याच्यात सगळ्या पालकांनीसुद्धा सहभाग घेतला पाहिजे कारण त्यांनी पालकांनासुद्धा सांगितलं की तुम्ही तुमच्या मुलाला प्रेशर न देता किंवा त्यांचं योग्य पॅरेंटिंग काय असते त्यांनी ते त्याच्यात सगळं सांगितलं आणि पुन्हा आम्हा विद्यार्थ्यांसाठी त्यांनी सगळं असं मार्गदर्शक म्हणून त्यांनी आम्हाला सगळं सुचवलं की जसे आता आधुनिक युगात टेक्नॉलॉजी जेवढी आली आहे तर त्याचा वापर कसा करावा याचे आम्हाला योग्य मार्गदर्शन केले धन्यवाद माझं नाव सई वडोदकर मी नववी ड या वर्गात शिकते श्री सरस्वती प्रशाला छत्रपती संभाजीनगर हे माझ्या शाळेचे नाव आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परीक्षा पे चर्चा हा कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमामध्ये दोन मुद्दे मला खूप आवडले त्याच्यातला पहिला मुद्दा म्हणजे आपल्या अंगी जे छंद असतात डान्स वगैरे गायन कोणाच्या अंगी भरपूर छंद असतात ते छंद अभ्यासाव्यतिरिक्त का पालकांचं म्हणणं असतं की ते छंद जर का त्यांनी जोपासले त्याच्याकडेच लक्ष दिलं तर अभ्यासापासून त्याचं दुर्लक्ष होईल तर असं नसून तेही छंद पालकांनी त्यांना जोपासण्याची संधी दिली पाहिजे आणि दुसरा मुद्दा असा की आपल्या अंगी काय क्षमता आहे हे मुलांना पण कळलं पाहिजे आणि त्यांच्या पालकांना पण ते कळलं पाहिजे आणि त्यांना त्याच्यात प्रोत्साहन मिळालं पाहिजे पालकांकडूनही शिक्षकांकडून हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं हे दोन मुद्दे मला खूप आवडले धन्यवाद माझं नाव वेदांत अनिल कुलकर्णी मी सबु प्रशाला छत्रपती संभाजीनगर येथे नववी ई या वर्गात शिकतो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परीक्षा पे चर्चा हा जो कार्यक्रम घेतला तो आम्हा विद्यार्थ्यांसाठी पालकांसाठी व शिक्षकांसाठी अतिशय प्रेरणादायी होता परीक्षेला कसे सामोरे जायचे हे त्यांनी त्यातून सांगितले प्रत्येक विद्यार्थी प्रत्येक व्यक्ती हा वेगळा असतो त्याने पहिले स्वतःला ओळखलं पाहिजे व नंतरून आपले पोटेन्शियल ओळखून ते जगासमोर मांडले पाहिजे पालकांनीही प्रत्येक विद्यार्थ्याला एक मॉडेल म्हणून दुसऱ्यांसमोर नाही केले पाहिजे प्रत्येकामध्ये एक वेगळं पोटेन्शियल असतं प्रत्येक व्यक्ती हा वेगळा असतो हे आम्हाला परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमातून समजलं नमस्कार मी चैतन्य किरण मोरे सबुप्रशाला छत्रपती संभाजीनगर येथील विद्यार्थी मी आठवी फया येत शिकतो परीक्षा पे चर्चा हा प्रधानमंत्रीचा एपिसोड पाहिला त्यात प्रधानमंत्र्यांनी पालक मुलं आणि शिक्षक यांसाठी प्रेरणादायक माहिती दिली या माहितीतून मला असा बोध झाला की आपण एखाद्या परीक्षेत फेल झालो तर ती परीक्षा आपला फ्युचर डिसाईड नाही करत तर आपण अजून एफर्ट्स घेऊन दुसऱ्या परीक्षेसाठी तयारी केली पाहिजे जेणेकरून आपण आपली जी कमी आहे ती पूर्ण करू शकतो आणि पुढच्या परीक्षेत आणखीन चांगलं यश संपादन करू शकतो अजून की आपण कोणत्याही परीक्षेचा अभ्यास हा टेन्शन न घेता केला पाहिजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमासंदर्भात शालेय विद्यार्थी तसंच शिक्षकांनी व्यक्त केलेल्या भावना प्रासंगिक के या कार्यक्रमात आताच आपणा केल्यात हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागाने सादर केला सादरकर्ते समरजीत ठाकूर निर्मिती सहाय्य सचिन आंबेकर